नमस्कार मित्रांनो, मी Omkar. तर मी तुमका आज सुरुवातीकच भात रुजलेला दाखवतय. तेका कारण असा, भात पेरताना आम्ही अशी उठाढवळी केलेला की ता भात रुजता की नाही ह्याची पण गॅरंटी नाही होती. कारण भात पेरताना पावसान इतको धुमाकूळ घातल्यान की बघून शानपान नाही. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, आपल्याक आज जाऊचा भात पेरूक आणि एक दीर्घ श्वास घ्यायचो आणि एका घचक्यातच वडायचा असा. पहिली आपण उखळ घालून पुरी करूया. नांगरता नांगरता चिंटो म्हणाक लागलो, माका पण जरा नांगरूक दे, म्हणून चिंट्याकडे दिलंय. तर ह्याच्याकडे दिल्यावर असा वाटाक लागला की कोण कोणाक चालवता ह्याच समजत नाही हा. पट मग भात पेरून घेतलंय. मित्रांनो, भात पेरून शेवट होता होताच पावसान सुरुवात केल्यान. मग मित्रांनो, एवढ्या मोठ्या पावसात माका ते एकच गाणं आठवता.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, पाऊस आला झिम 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 झिम, अंगण झालं ओलं चिंब, अंगण झालं ओलं चिंब.
आमचे व्हिडिओ बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. आणि आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.
नमस्कार मित्रांनो, आपल्याक आज जाऊचा भात पेरूक आणि आपल्यासोबत असतली आज गब्बर गँग. मित्रांनो, आपल्याक जाडा आणि बारीक दोन्ही भाता पेरूची हत. बारीक सारथी आणि जाडा 6444 जादूगारा. आज उशीर होयत म्हणून कालच ट्रॅक्टर आणून ठेवलेला आहे, म्हणजे उशीर नको. हे बघा, हे तीनवले कोपरे भाजावळ करून साफ करून ओके करून ठेवलेले होते. आता आपण जास्त वेळ न घालवता नांगरूक सुरुवात करूया. चला.
आज गब्बर गँग आवा.
खय गेलो किटो, खय गेलो?
घाटार
गेलो होता, घाटार.
मित्रांनो, मस्तपैकी गोल गोल रशी अशी गुंडाळलंय आणि एक दीर्घ श्वास घ्यायचो आणि एका घचक्यातच वडायचा असा. मित्रांनो, आपण नांगरूक तर सुरुवात केलं, आता पटापट आपण नांगरून घेऊया पहिला. मित्रांनो, पहिली आपण उखळ घालून पुरी करूया.
नांगरता नांगरता चिंटो म्हणाक लागलो, माका पण जरा नांगरूक दी, म्हणून चिंट्याकडे दिलंय. पण तेका काय तो नांगरूक जमा नाय. नंतर इलो दुसरो बॉडीगार्ड. नंतर ह्याच्याकडे दिल्यावर असा वाटाक लागला की कोण कोणाक चालवता ह्याच समजत नाही. ह्यो ट्रॅक्टराक चालवता की ट्रॅक्टर हेका चालवता. नंतर चिंटो म्हणाक लागलो, माका काय नांगरूक जमत नाही, निदान कोण तरी खणतय, तुम्ही काय तर नांगरा मी. मित्रांनो, उकळ करून तर झालेली, आता फक्त दुरा करूची शिल्लक होती. पण ढगाकडे बघलंय तर मरणाचा पाऊस धरलेलो, म्हणून पटापट मग दुरा करूक लागलंय. मित्रांनो, दुरा करून झाल्यावर पटापट मग भात पेरून घेतलंय. मित्रांनो, भात पेरून शेवट होता होताच पावसान सुरुवात केल्यान. मग पटकन ट्रॅक्टर चालू करू घेतलंय, पण ट्रॅक्टर काय चालू होत नाही होतो. मित्रांनो, भात पेरल्यावर ट्रॅक्टर भोवडूचा कारण म्हणजे वरच्यावर भात राहत नाही आणि जर ह्याच्यावर मी डायरेक्ट जर गुटो घातलंय तर भात वरच्यावरच राहताला आणि ता भात पक्ष्यांका कोंबड्यांका खाऊक इझी भेटताला. म्हणून मी भात पेरल्यावर त्याच्यावर ट्रॅक्टर भोवडतोय, जेणेकरून त्या भात लपान जायत. पण किती किक मारले तरी ट्रॅक्टर काय चालू होत नाही होतो. मग एका शेवटी भरपूर प्रयत्नानंतर ह्या केकमध्ये ट्रॅक्टर चालू झालो. ट्रॅक्टर चालू झाले, पटापट रशी बाजूक ठेवलंय आणि मग ट्रॅक्टर धरून गरगरान फिरूक सुरुवात केलंय. मित्रांनो, एवढ्या मोठ्या पावसात माका आता एकच गाणं आठवता.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ये ग ये ग सरी, माझं मडकं भरी. सर आली धावून, माझं मडकं गेलं वाहून. सर आली धावून, माझं मडकं गेलं वाहून. सर आली धावून, माझं मडकं गेलं वाहून. पाऊस आला झिम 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 झिम, पाऊस आला झिम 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 झिम. अंगण झालं ओलं चिंब, अंगण झालं ओलं चिंब. पाऊस पडतो मुसळधार, रान होईल हिरवगार.
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही सकाळची पेरणी केलाव, पण आता रुजता की नाही तर देवाक माहिती. आमच्या बाजून आम्ही 100% दिलाव. आता बघूया त्याचा रिझल्ट काय लागता तो. आता ह्या दोन कोपऱ्यांका भात पेरूचा, आता आपण आता पेरून घेऊया. आज ट्रॅक्टराक काय झाला काय समजत नाही, किती किक मारले तरी चालूच होत नाही होतो, दमवी सारखो. एके शेवटी दोन तीन किक वडल्यानंतर चालू झालो आणि मग मी उकळ घालूक सुरुवात केलंय. मित्रांनो, आता नांगरून झाला, आता कोण ते खणून घेऊया. मित्रांनो, कोपऱ्याचे कोण खणन झाल्यानंतर उरलेला रान बिन होता आजूबाजू कोपऱ्यात, ता सगळा उचललंय आणि बाहेर टाकून दिलंय. मित्रांनो, सकाळी गडबड झाली तशी आता पण गडबड होईत, म्हणून पटापट भात पेरून घेऊया पहिला. तसा वातावरण क्लिअर होता, पण काय भरोसो, कधी पण चालू होईत पाऊस, कारण सकाळी चांगलोच अनुभव घेतलाय.
भात पेरून झाल्यानंतर मी असोच गुटो वडून बघलय, पण तो काय माझ्या पसंत इलो नाय. मग घराक गेलय आणि चिंट्याक घेऊन इलय. नंतर चिंट्याक गुट्यावर बसवलय आणि मग ओढूक लागलय. असा मी दोघवल्या कोपऱ्यांचा भात पेरून गुट्टो वडून लेवल करून टाकलय.